महिला व मुलींवर अत्याचार होणारे प्रकार जे आहेत ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि शहरातील आत्ता जर पाहिलं काल रात्री देखील अशीच एक घटना समोर आलेली आहे. वानवडी पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल झालेला आहे. दोन चिमुरड्यांवर व्हॅन चालकाने स्कूल व्हॅन चालक जो आहे त्याने अत्याचार केल्याचा हा प्रकार आहे आणि यामध्ये आता जो व्हॅन चालक आहे पंचेचाळीस वर्ष आरोपी त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याला अगदी काही वेळात पुणे सत्र न्यायालयात हजर करणार आहेत. मात्र यामध्ये जी व्हॅन होती, जी व्हॅन त्या व्यक्तीची आहे, आरोपीची आहे, तर ती व्हॅन आता या संपूर्ण संतप्त जनतेने जी आहे ती फोडलेली आहे. खरं तर या घटनेचा रोष जो आहे, निषेध जो आहे तो सर्वांकडूनच व्यक्त केला जातोय. मात्र प्राथमिक माहितीनुसार आता वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील या वानवडी पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेत आणि त्यांच्याकडून ही व्हॅन जी आहे ती फोडण्यात आली आहे. नेमकं काय झालंय पाहूयात.